त्यांच्या फंडामधून गोनशेत खरमारेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत लंकेवाडी येथे 10,50,000 रुपये रस्त्याच्या पहिल्या टप्प्यातलं भूमिपूजन आपण या ठिकाणी संपन्न होत असताना उपस्थित सरपंच गजानन भाऊ असतील, माझे मित्र सोमनाथ असतील, सुरेश भाऊ असतील, आपण सर्व ग्रामस्थ. खरं तर निवडणुकीच्या आधी शशिकांत आणि बरीच जण भेटायला आली होती आप्पांना आणि म्हणले की लंकेवाडीचा रस्ता करायचा आहे आणि लंकेवाडीमध्ये आपण काहीच दिलं नव्हतं. आम्ही पहिले सुरेश भाऊंना एक रस्ता दिला होता, नंतर स्मशानभूमीला निवारा शेड दिलं होतं, कचरेवाडीला आपण तिथे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा आपण सभामंडप दिला, एक तिथं निवारा शेड दिलं आणि वाऊंड राहिलं होतं, वाऊंडमध्ये काहीच नाही दिलं. सोमनाथ कुठे? तर तो सोमनाथ सारखा फोन करायचा. आणि ह्या ग्रामपंचायतच्या अंतर्गतमध्ये आप्पांच्या भाच्याचं फार्म हाऊस आहे तिथंच साई रोडला, मग तिथला एक रस्ता दिला आपण. मग सोमनाथची सगळी भर काढली, 20 लाख रुपये सोमनाथला दिले तिथं. आता सुरेश भाऊंना एक रस्ता दिला होता, सुरेश भाऊ, त्यात आमची काही चूक नाही, तुमच्या ग्रामस्थांची एकी पाहिजे, तिथे एक रस्ता दिला होता. आता आम्हाला चालत आणलंय तुम्ही, मी या भागातलाच आहे, तुमच्या गावातले लोक माझ्या गावातल्या लोकांचे नातेवाईक संबंधामधून आपण लोक आहे. मी देखील एका छोट्याशा गावामध्ये राहतो आणि जेवढं तुमच्या मेन रोडपासून अंतर आहे तेवढंच माझ्या पण घाटेवाडीमध्ये अंतर आहे 1 किलोमीटर. पण मी सगळा रस्ता कॉन्क्रिटीकरण केला, मी जवळजवळ 2 कोटी रुपये वापरले आणि अख्खा रस्ता कॉन्क्रिटीकरण केला. आता हे द्यायला मला 1 कोटी रुपये पण आपणच्या माध्यमातून कमी पडतील, पण तुम्हाला 2 ते 3 टप्प्यामध्ये असे 10-10 लाख रुपये करून मी तुम्हाला 100 नाही 1001% तुम्हाला 100% देण्याचा आमचा मानस आहे. आणि ज्यावेळेस आपणचा दौरा या भागामध्ये असेल त्यावेळेस सगळ्यात पहिले लंकेवाडीला मी 100% आप्पांना घेऊन येईल. आणि ज्यावेळेस आमचा प्रचार चालू होता त्यावेळेस सुरेश भाऊंनी नियोजन केलं होतं आणि गजानन भाऊंच्या इथं चहाला आम्ही रात्री 11 वाजली होती, 11 का 11:30 12 वाजले होते, खूप उशीर झाला होता. मग वडिलांनी सांगितलं की आप्पा आले पाहिजेत आणि मग जुनी ओळख निघली थोडी, एक खासदारांची गाडी गुंतली होती, तो किस्सा कळल्यानंतर आप्पा म्हणले आपल्याला पहिले दामू शेठच्या घरी जायचं आणि मग दामू शेठच्या घरी आम्ही त्यावेळेस रात्रीची सांगता केली. आणि मग नंतर आम्ही सानेंची मुलगी त्यांच्या नात्यातली बाबाजी शेठची पाटलांची सून असल्यामुळं मग पाटलांच्या इथं जेवण किंवा तिथं काहीतरी आम्ही थांबलो आणि मग आप्पा निघून गेलो, असा कार्यक्रम होता. तुम्हाला सांगायला आता मी तुमच्याजवळ, माझं काही इतकं वय नाही, मी पण तुमच्याच वयाचा आहे. 5 कोटी रुपये निधी श्रीरंग बारणे साहेबांना आहे, केंद्राचा. आणि त्यात कर्जत आहे, खालापूर आहे, उरण आहे, पनवेल आहे, मावळ आहे, पिंपरी आहे, चिंचवड आहे. त्यात पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पनवेलची महानगरपालिका आहे, मावळला ग्रामीण आहे, त्याच्यामध्ये देहू आहे नगरपालिका, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे, तळेगाव नगरपालिका आहे, लोणावळा नगरपालिका आहे, वडगाव नगरपंचायत आहे आणि 103 ग्रामपंचायती आहेत. पण तुम्ही सांगा तो निधी द्यायचा कुठं? पण सर्वाधिक निधी जिल्हा वार्षिक नियोजन मंडळाचा 25-15चा, 3-54चा आणि तो निधी मी जवळजवळ आपणचा 70% निधी मावळमध्ये सुरेश भाऊ खर्च केला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात निधी मी आंदर मावळमध्ये खर्च केला. सोमनाथ आंदर मावळमध्ये मी प्रत्येक गावामध्ये जा, सोमनाथ भाऊ टाकवेमध्ये कधी निधी भेटत नव्हता, जवळजवळ 1 कोटी रुपये टाकवेत आपण निधी दिला. त्याच्यानंतर टाकवे ग्रामपंचायत सोडल्यानंतर माझी ग्रामपंचायत लागली तिथं मी 8 कोटी रुपये निधी घेतला. तुम्ही नागाटली ग्रामपंचायतीमध्ये जा, तिथं जवळजवळ 1 कोटी रुपये निधी दिला. खांडीमध्ये 50 लाख रुपये दिले, सावळ्यात 1 कोटी रुपये दिले आपण. भैऱ्यामध्ये तुम्ही अमोलला विचारा, भैऱ्यात देखील आपण 50 एक लाख रुपये निधी दिला. सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये. मग त्या ग्रामपंचायत आता आपण काय होतं, राजकारण करतात सगळेजण. सोमनाथ म्हणलं निर्विघ्नपणे रस्ता होते. सोमनाथ तुझं नाव आता सोमनाथ आणि श्रावण महिना आहे, त्याच्यामुळे काळजी करू नको. जे ग्रामस्थ ज्यांच्या ह्याच्यातून जातो ना त्यांना पण जायला लागतंय आणि ते काय मला वाटत नाही चांगल्या कामाला, कारण का हे गाव सुसंस्कृत आहे, चांगलं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वाधिक निधी देण्याचा प्रयत्न 100% असेल. सरपंचाचं एक म्हणणे अजून सुरेश भाऊंचे इथे एक रस्ता करायचा गोनशेत अंतर्गत, तो एक तुम्हाला 30 लाख रुपये निधी गणपती झाला का जिल्हा नियोजनचा आता पैसे पडतील, 30 लाख रुपये निधी लंकेवाडीतून 30 लाखांचा झाला आपणच्या माध्यमातून तुम्हाला 100% मी द्यायची ग्वाही देतो. कारण आपणचा मी जवळचा सहकारी आहे. मी तुम्हाला माहित नाही, मी 9 वर्ष तालुका अध्यक्ष राहिलो शिवसेनेचा 2016 पासून.
15 ऑगस्टला झाला.
मला 15 ऑगस्टलाच माझी नियुक्ती झाली, जवळजवळ 2016 पासून आहे. मी आता आपण म्हणलं दुसरं कोणाला पण करा आता, ठीक आहे, मला पण दुसरा व्याप आहे, पण म्हणले ठीक आहे असू दे, पण मी आपणचं काम करतोय प्रामाणिकपणे. आंदर मावळला आपण निधी घेतला, आपण जांभूळचा देखील सबवे केला, जिथून जांभूळच्या गाड्या जातात ना तोच जांभूळचा सबवे मी, नागेश वावाळ आणि गाडे रामदास आपलं हे एकनाथ गाडे, आम्ही तिघं बसून इतक्या अडचणी होत्या, त्या अडचणी दूर केल्या. टाटा पॉवरची जागा होती, टाटा पॉवरकडून एनओसी घेतली. त्याच्यानंतर 1-2 शेतकरी होते त्यांच्या पण आपण जागा हे करून घेतल्या आणि तो सबवे केला. आता मी मदन भाऊला सांगितले, ते जे जैन मार्बल आहे ना, म्हणजे रामनाथ शेटच्या डेअरीपासून तिथून आपण उड्डाण पूल करतोय आता तिथं सर्कल करून, आणि शनी मंदिराच्या इथं आपण उड्डाण पूल आणतोय, तो सुद्धा आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते सुद्धा काम आपण चालू करतोय.
असं सगळं काम आपणच्या माध्यमातून करतोय. शेवट आपण दुर्गम भागातली लोक आहोत आणि दुर्गम भागातल्या लोकांना विकासात्मक काम खूप गरज आहे. त्यामुळं हा रस्ता झाल्यानंतर अंतर्गत रस्त्याला सुद्धा तुम्हाला नंतर तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना आपणकडे नेईल. पहिले आपण हा रस्ता आणि तुम्हाला ते देण्याचं मी नियोजन करतो. आणि मग बुधवारी आपण सोमनाथच्या इथं 20 लाख रुपये दिलेत, तिथलं भूमिपूजन आणि कचरेवाडीला माझे मामा गेले, गुंडाजी मामा कचरे, त्यांच्या स्मरणार्थ आपण एक निवारा शेड मी म्हटलं होतं, ते मंजूर झाले. त्या निवारा शेडचं आपण भूमिपूजन करू. तुम्ही खूप वेळापासून थांबले आणि इतकी लोक पोरं थांबले, ग्रामस्थ थांबले, मला त्याचं गांभीर्य समजले. त्यामुळे 100% तुम्हाला तो निधी देण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपस्थित राहिलात. राजकीय जोडे बाजूला ठेवून तुम्ही गावच्या विकासासाठी एकत्र या. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. काही काम असू द्या, सरपंच आहेत, काही असू द्या, तुम्ही कुठलंही काम सांगा आपणच्या माध्यमातून ते करण्याचा 100% प्रयत्न आमचा राहील. धन्यवाद.
कोणीतरी घ्या, दोघांपैकी.
घ्या, घ्या, चला.
घ्या.
बोल ना.
घ्या घ्या.
अरे आभार माना.
सरपंच घ्या.
आज या ठिकाणी मावळ तालुक्याचे, मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या संसद फंडाच्या निधीतून 10,50,000चा निधी या ठिकाणी लंकेवाडी रस्त्यासाठी मंजूर झाला आणि त्या रस्त्याच्या भूमिपूजन करण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं, त्या प्रामुख्याने मावळ तालुका शिवसेना प्रमुख राजभाऊ खांडभोर, मावळ तालुका उपतालुका प्रमुख मदनजी शेडगे, मावळ तालुका संघटक सोमनाथजी कोंडे आणि गोंशेत ग्रामपंचायत सर्व मान्यवर, तसेच ग्रामस्थ सर्वजण उपस्थित आहेत. त्याबद्दल गोंशेत ग्रामपंचायत वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद करतो. रामकृष्ण हरी.